त्र्यंबकेश्वर येथे वार्ता करण्यासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झी चोवीस तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे किरण ताजने यांवर स्थानिक गुंडांनी हल्ला केला. यात किरण ताजने गंभीर जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. निवेदनात पत्रकार सुरक्षेसाठी ठोस धोरण आखावे, हल्लेखोरांना अटक करून कठोर कारवाई करावी, खोटे गुन्हे मागे घ्यावेत व पत्रकार प्रशासन समन्वय समिती स्थापन करावी अशा मागण्या करण्यात आल्या. निवेदनावेळी मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, तालुका उपाध्यक्ष संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, सुखदेव भालेराव, भाऊसाहेब बोराडे, दीपक आंबोरे, गणेश खरात, पंकज पाटील, विश्वास लचके, संदेश केदार, सुनीता पाटील, प्रकाश जोशी, अनिल केदारे, संजय हिरे, सचिन गायकवाड, नासिरी मंसुरी, विजय बावल सह आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच जिल्हा व तालुका पदाधिकारी तसेच विविध माध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.